लाला सरदारनगर छोटी बावडी परिसरात सामाजिक कार्यकर्ते तौसिफ खाटीक यांच्या हस्ते रस्ता कामाचे शुभारंभ. धुळे शहरातील देवपूर परिसरातील वॉर्ड क्रमांक तीन छोटी बावडी लाला सरदार नगर येथे पंचवीस लाख रुपये अल्पसंख्याक निधीतून मंजूर करण्यात आलेल्या रस्त्याच्या कामाचा शुभारंभ करण्यात आला. या कामाचा प्रारंभ सामाजिक कार्यकर्ते तौसिफ खाटीक यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येने स्थानिक नागरिक उपस्थित होते. गेल्या अनेक वर्षांपासून या परिसरातील रस्ता अत्यंत खराब अवस्थेत होता, त्यामुळे नागरिकांना मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागत होता. या समस्येची दखल घेत सामाजिक कार्यकर्ते तौसिफ खाटीक यांनी महाराष्ट्र शासनाच्या अल्पसंख्याक कल्याण समितीचे सदस्य हाजी रऊफ पठाण यांच्या सहकार्याने माजी अल्पसंख्याक मंत्री अब्दुल सत्तार यांच्याकडे सतत पाठपुरावा केला. या प्रयत्नांना यश मिळून पंचवीस लाख रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला. आता प्रत्यक्ष रस्त्याच्या काँक्रिटीकरणाच्या कामाला सुरुवात झाल्याने नागरिकांमध्ये समाधानाचे वातावरण आहे. या कामामुळे रहिवाशांना सुरक्षित आणि सुयोग्य रस्त्याची सुविधा उपलब्ध होणार असल्याने त्यांनी शासनाचे आणि पाठपुरावा करणाऱ्या कार्यकर्त्यांचे आभार मानले. Dhule Crime News साठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.